आज बनवणार म्हणी सोपा पद्धतमा मिसळ पाव. तर हे आमना khandheshi misal pav आहे. तर चला मी हे मिसळ पावनी रेसिपी कशी करी आपण व्हिडिओ सुरुवात करू. नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. तर आज बनवले ना मी मिसळ पाव. तर मी मिसळ पावसाठी ना आठ पावशेरभर मट्या दिलेले आहेत, म्हणजे डाळा मोडून पावशेरभर. तर ते पहिले मी त्यासले चांगलं धुई टाकत आणि ना पाणी मा मीठ ना हळद ना पाणी मा त्यासले मी पाच ते दहा मिनटं उकडीलेस. लगेचच टाकी हळद आणि आता टाकस मी चवीपुरता नमक. नमक एकच चमचे टाकस, कारण अजून भाजी आपण टाकसू, जो मिसळ करतो तेव्हा पण नमक टाकसू मी. तर इसले मीठ ना आणि हळद ना पाणी मा शिजाडाना एकच कारण आहे, ना जो उग्रपणा आहे ना तो चांगले जास्त. जर आपण डायरेक्ट कोई कोई जर मिसळ करी किंवा भाजी करी ना तर कोई कोई ना त्या एकदम उग्र लागतंच, त्यामुळे ना त्यासले मीठ ना आणि हळद ना पाणी मा थोडासा शिजाडले हो, कारण चव बी एकदम भारी आहेस आणि त्यासले उग्रपणा अजिबात राहत नाही. मनीवाली जी मटकी ना ती उकडीसन वेगळी रेडी. मी गॅस करा बंद. दहा पंधरा मिनटं या होई मटकी उकडायला. जास्त पण शिजाडणार नाही, तिले फक्त पन्नास टक्का शिजाडले. आणि आता मी कांदा लसूण ना जो कांदा लसूण चिरलेच बारीक मी आठवलेले आहेत. एक मोठी पाकडी होती, म्हणजे एक मोठी कांडी होती ना, त्या लसूण मी निवडलेले आहेत तेवढी कांडीभर, आणि दोन ते तीन छोटा अद्रकना तुकडा, दोन टमॅटो आणि तसंच मी दोन कांदा पण ले जाते. तसंच मी लिहिले दोन कांदा. आता मी पहिले काय करस माहिती आहे का, अद्रक आणि लसूण आहे ना बारीक आहे खलबत्ता मुसईमा बारीक ठेचिलेस. अठे मी अद्रक आणि लसूण आहे ना बारीक करले जात, छोटंसं खलबत्ता होता मनकडे त्यांना तुम्ही मिक्सरमा पण करू शकतास. मन आटे दोन्ही कांदा बी कापाई घ्यात आणि टमाटा पण मी बारीक चिरले जात. सगळी तयारी म्हणे मला होई गी ते सगळं कट वगैरे होई गे, कांदा टमॅटो वगैरे. तर मी आता कढई आणि कढई माय ना तीन चार पळ्या तेल मी टाक दिलं. तेल आपलं थोडंसं गरम होई त्यांना टाकस मी थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडू देतो आपण. मोहरी आपली ना तडतडी घ्या, ते लगेचच टाकस मी त्यांना जिरं. जिरं पण दोन मिनटं आपलं कलचं आहे घ्या, ते लगेचच टाकस मी त्यांना कांदा. मी तुमले ना एकदम सोपा पद्धत मा मिसळ देखाडा प्रयत्न करा. तुम्ही जर अशा पद्धत मा करी ना तर मजाक नाही सांगत, तुमले बाहेरले सुद्धा याद आणि इथली स्वादिष्ट आपली मिसळ बनस आहे. कांदासले ना आपण थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतायलू. बनावाला ज्या कांदा आहेत ना त्या त्याचे थोडासा सोनेरी रंग होई घ्या. आता त्यांना लगेचच टाकस मी अद्रकनी आणि लसूणनी पेस्ट. अद्रक आणि लसूणनी पेस्ट ना मी नंतर टाकस, कारण पहिले जर टाकी ना ती गैरी चटकी जास आणि पूर्ण भाजीमा पूर्ण टीस टेस्ट उतरी जास, पूर्ण बैल बैल. त्यामुळे ना मी कांदा कलसाव नंतरच टाकस. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये खेळू होती म्हणाला तरी मी आता दोन मिनटं मस्त परतायलेस. अद्रक आणि लसूणनी पेस्ट पण परतवायगी, त्यांना टाकस मी आता टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच टाकस मी नमक, कारण आहे ना टोमॅटो आपला या लवकर शिजतस.
टमाटा पण आपला एकदम भारी शिजी गया. त्यात मग टाकस मी एक वाटी बेसन पीठ. बेसन पीठ हे टाकानच, कारण बेसन पीठमुळे जो थिकनेस आहेस ना मिसळले तो एकदम भारी येस, थिकनेस पण आहेस आणि टेस्ट पण भारी येस बेसन पीठनी. तर मी एक वाटी बेसन पीठ टाकीस नाही ना चांगलं कलचाईलेस, एक ते दीड मिनटं कलचाईलेस मी. जास्त जर कलचावणं ते खाली लटकायला लाग जाई म्हणून. जो फ्लेम आहे ना कलचावताना मीडियमच राहू द्यावा ना, जास्त कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही. तर आता मसाला ॲड करू आपण एनमा ते. पहिले टाकस मी एनमा एक चमची धनासनं पावडर, लगेचच दोन चमचा चटणी आणि लगेच टाकस मी अर्धा चमचा घरना जो मसाला करेल म्हणे काळा तो मसाला आणि थोडीशी हळद. हळद तर म्हणे टाकली होती एनमा पण तरी पण टाक दिली. असल्या ते दोन मिनटं आपण कलचायलोच मस्त त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. दोन मिनटं कलचाय की खाली मसाले आपका चिपकायला लागतात आपला. तर एनमा मी आता थोडंसं ते मटकीनं पाणी ॲड करत आणि अजून दोन मिनटं कलचाईलेस, म्हणजे त्यामुळे काय बी पाणी टाकामुळे आपला मसाला आहे ना खाली चिपकावून येत. बेसन पीठ बी जे बी थोडंफार चिपकेल बी ते पण निघ जाईल. याले मीडियम गॅसवर आता चांगलं परतायलो आपण. सगळ्या ज्या मसाला आहेत ना ते परताय घ्या, तेल सुटायला बी सुरुवात होई गया होते बहुतेक तुम्ही देखू शकतास. तेल मग टाकस मी आता जे मटकीनं पाणी आपण केलं होतं ना ते पाणी मी सगळं टाकी दिलं ते मटकी संमत आणि ना तेल मस्त मिक्स करलो होता ते आपण. मी ना ते मटकीनं पाणी आणि मटकी चांगली मिक्स कर दिली. आता तेल आहे ना चांगला आपण पंधरा ते वीस मिनटं या सारमा शिजू देऊ, जेणेकरून मटकीना जो स्वाद आहे ना तो अजून उतरायला पाहिजे भाजीमा. आपली भाजीला मस्त गदकी घ्या. त्यांना टाकस मी कोथिंबीर. कोथिंबीर टाकीसन बी तिला आहे ना चांगले दहा मिनटं आपण उकळू दूध. कोथिंबीरना जो अर्क आहे ना तो भाजीमा उतरायला पाहिजे. भाजी दुसऱ्या साईडला ठेवली शिजाले. तर मी आठ आहे ना पहिले पाव शेकिलो जाते आपण. तावाले ना पहिले मी ना सगळी साईडले तूप लाईलेस, तूप मग पाव शेकिलेस. तावा आपला गरम होई गया. पहिले मी खाल्ली बाजू शेकिलेस पावनी, वरून पण थोडंसं तूप लाई देस. तूप मा शेकेल पावे ना एकदम चवदार लागतस. मी आता लगेच दुसरी बाजू शेकेली राहू, कारण तावा आपला एकदम भारी तपी गया. पावसले भारी चटका लाग्या, म्हणजे पाव आपला एकदम भारी शेकाय ग्यात. आता इसले मी काढीलेस आणि सगळा पाव असाच शेकिलेस. हुई गे म्हणून गरम गरम मिसळ पाव रेडी. निंबू पाव परत आठे मटकीनी भाजी त्यांना टाकणं थोडंसं फरसाण वरून इथलं भारी लागत ना, जसं बाहेरच करून आपण असं टेस्ट लागत येणेवाली. वरून थोडंसं फरसाण आणि लगेचच थोडासा रस्सा मटकी संमत. आणि ना तुम्ही साईडला कांदा पण बारीक चिरीसन खाऊ शकतास. चला मग तुमले जर अशाच म्हणा साध्या सोप्या रेसिपी आवडतो तर पण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.